इस्रायल आणि इराण संघर्षात आता अमेरिकेची थेट उडी. इराणमधील फोर्डो, नतांज आणि इस्फहान या तीन अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर अमेरिकेचे हवाई हल्ले. अमेरिकेने केलेल्या हल्ल्यानंतर इराणचे इस्रायलवर हल्ले सुरू. तेल अवीवमध्ये गाजले वाजले एअर सायरन, तर जेरुसलेममध्ये बॉम्ब हल्ले. अजूनही वेळ गेलेली नाही, इराणने शांततेच्या मार्गाने वाटचाल करावी. इराण थांबला नाही तर पुन्हा प्रत्युत्तर मिळेल असा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. सामर्थ्याच्या माध्यमातूनच शांतता निर्माण होते असं सांगत इराणच्या अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर हल्ला केल्याबद्दल इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी मानले डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार. अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर केलेलं क्रूररित्या आक्रमण हे आंतरराष्ट्रीय कायद्याचं, विशेषतः अण्वस्त्र प्रसारबंदी करारांचं उल्लंघन करणारं असल्याची इराणची प्रतिक्रिया. हल्ला झालेल्या अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर किरणोत्सर्गाचा धोका नसल्याचं इराणनं केलं स्पष्ट. सार्वभौमत्व, हित आणि लोकांच्या रक्षणासाठी सर्व पर्याय राखून ठेवल्याचा इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचा इशारा. अमेरिकेने इराणविरुद्ध केलेल्या बळाचा वापर हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेसाठी थेट धोका असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्याकडून चिंता व्यक्त. ऑपरेशन सिंधू अंतर्गत संघर्षग्रस्त इराणमधून एक हजार एकशे सतरा भारतीय मायदेशी परतले. श्रीलंका आणि नेपाळच्या विनंतीनुसार दोन्ही देशातील नागरिकांना भारतमार्गे मायदेशी पोहोचवणार. शेजारील देशांसोबत भारतानं नेहमीच चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र भारताला डिवचणाऱ्यांना त्याची किंमत मोजावी लागेल, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. पाकिस्तानसोबतचा सिंधू जलकरार भारत पुन्हा कधीही अस्तित्वात आणणार नाही. पाकिस्तानमध्ये वाहणारं अतिरिक्त पाणी भारतात वळवण्यासाठी नवीन कालवा बांधणार, गृहमंत्री अमित शहा. राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा अभियानाचा सहावा टप्पा राबवणार. राज्यातील अठ्ठावीस हजारांहून अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होणार अंमलबजावणी. भारत इंग्लंड दरम्यानच्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटीतल्या पहिल्या डावात भारताच्या चारशे एकाहत्तर धावांना इंग्लंडचं संयमी प्रत्युत्तर. आणि कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट प्रदेशात मुसळधार पावसाचा अंदाज. पुणे विभागातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा तर कोकण किनारपट्टीला उंच लाटांचा इशारा. नमस्कार.